नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे नऊ फेब्रुवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत मौनी अमावस्या. ही अमावस्या पौष महिन्यामध्ये येते, म्हणून या अमावस्येला दर्शमौनीअमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. या अमावस्येला अतिशय शुभ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि हा योग एकूण ऐंशी वर्षानंतर आलेला आहे. यामुळे या मौनी अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे या दिवशी काही उपाय जर केले तर त्या उपायांचा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्या घराच्या प्रगतीसाठी आणि भरभराटीसाठी आपल्याला उद्या घराच्या मुख्य दरवाजात हा एक उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील भांडणे, वाईट शक्ती, इडापिडा, दारिद्र्य, अडचणी, आजारपण हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतात, आजारपण असतं आपल्या घरामध्ये, पैसा टिकत नाही, मतभेद होतात, मुलं चिडचिड करतात, मुलांची प्रगती होत नाही, घरातल्या कर्त्या पुरुषाची सुद्धा प्रगती होत नाही. तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही फक्त बाहेरच्या व्यक्तींमुळेच होते असं नाही. आपल्या घरामध्ये आपल्यासोबत वास्तुदेवता राहत असते, आपली वास्तू असते आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये भांडत भांडण करत असतो किंवा काही अपशब्द बोलत असतो अशा वेळी आपली घरातली वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते आणि जितकं चांगलं बोलेल तितकं तथास्तुही होतं, जितकं वाईट बोलेल तेवढंही तथास्तु होत असतं. यामुळेच आपण वाईट अपशब्द काही बोललो तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही साचत चालते आणि यामुळे घरात अनेक प्रकारच्या अडचणी ज्या आहेत ना त्या आपल्याला बघायला मिळतात. आणि या अडचणी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी आणि खास दिवस मानला जातो तो म्हणजे अमावस्येचा दिवस. बरेच जण अमावस्या आले की खूप घाबरतात, परंतु अमावस्या हा दिवस महिन्यातून आपल्याला एकदा मिळत असतो. या दिवशी आपण त्याचा पुरेपूर फायदा करून घेतला पाहिजे. या दिवशी तुम्ही तुमच्या घरातली इडापिडा, नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी काही उपाय करू शकतात. घराची साफसफाई केली तर असं म्हणतात की घरातली अलक्ष्मी ही बाहेर जाते आणि घरात लक्ष्मी प्रवेश करत असते. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची असते, जेणेकरून माता लक्ष्मी ही सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहील. उपाय आहे ना हा करायचा आहे. हा उपाय कधी करायचा तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी उठल्यानंतर न लगेच करायचा आहे. घरातल्या स्त्रियांनी उद्या सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. उठल्यानंतर ना जेव्हा आपण आपल्या घरं झाडतो त्याचवेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
आता बघा, जेव्हा आपण नेहमी घरं झाडतो, झाडताना आपण कशी झाडत असतो की आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तिथून झाडत आपण मागचा जो कोपरा असतो म्हणजे शेवटची आपल्या घरात शेवटचा जो भाग असतो तिथपर्यंत आपण झाडत आणतो आणि तिथं आणल्यानंतर तिथला केर कचरा सुपलीत भरून आपण डस्टबिनमध्ये टाकत असतो. परंतु आपल्याला उद्या असं करायचं नाही. उद्या आपल्याला घरं झाडताना आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा असतो तर त्या कोपऱ्यामधून आपल्या घरं झाडत झाडत आपल्या पुढल्या जो मुख्य दरवाजा असतो तोपर्यंत घरं झाडून आणायचे आहेत, केर कचरा काढून आणायचा आहेत. यानंतर तो केर कचरा एका सुपलीत भरायचा आणि सुपलीत भरून तसाच आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे, घरात आणायचा नाही. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका पेपरमध्ये बांधायचा, दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आणि त्यासोबत हा कचरा तुम्हाला जाळून टाकायचा आहे किंवा घराच्या बाहेर मोठा डस्टबिन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा कचरा टाकू शकतात, परंतु कचरा हा तुम्हाला घरात रिटर्न आणायचा नाही. यामुळे आपल्या घरातील सगळी दरिद्री, त्याचबरोबर अलक अलक्ष्मी, नकारात्मक ऊर्जा ही सगळी काही आपल्या घरातली नष्ट होते. अम प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हा जो उपाय आहे ना, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा, याने तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्कीच चांगले बदल हे दिसून येतील. त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय सकाळी करायचा आहे आणि संध्याकाळी अजून एक तुम्हाला उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी रात्री बारा वाजता जो उपाय आपण दिवाळीच्या वेळेस करत असतो, तर तुम्हाला काय करायचं, रात्री बारा वाजले की शुक्रवार आहे तर शुक्रवारी रात्री बारा वाजता झाडू घ्यायचा आणि आपला हा झाडू जो आहे ना आपल्या घराचा शेवटचा कोपरा जो असतो त्या कोपऱ्यामध्ये टेकवायचा आणि टेकवल्यानंतर असा फरफटत जो म्हणतात ना असं आपल्याला खाली टेकवत टेकवत उचलायचा नाही. एकदा टेकवल्यानंतर खाली ओढत ओढत आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती आणायचं आहे. आपल्या मुख्य उंबरठ्यावरती तीन वेळा तुम्हाला आपटायचं आहे. त्यातला एक फड छोटंसं तोडून काढायचा आणि ते घराच्या बाहेर टाकून द्यायचं आणि यानंतर हा झाडू आपल्याला घरात घ्यायचा आहे. यामुळं काय होतं की आपल्या घरातली अलक्ष्मी ही बाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते. यामुळे घरातली दरिद्री, गरिबी, नकारात्मक ऊर्जा ही सुद्धा नष्ट होत असते. प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हे दोन उपाय करायचे आहेत, एक सकाळी आणि एक संध्याकाळी. हे दोन उपाय जर तुम्ही केले ना, तुमच्या घरात तुम्हाला स्वतःहूनच बदल दिसून यायला सुरुवात होईल. घरातले भांडणे कमी होतील, आजार पण तुमच्या घरातला कमी होईल, घरात पैसा टिकत नसेल तर पैसा टिकायला सुरुवात होईल, लक्ष्मी स्थिर राहील. यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे ना, हा उपाय तुम्ही नक्की करा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.